नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. दहावी गणित भाग 1 परीक्षेला नेहमी येणारा प्रश्न म्हणजे बोर्डाच्या परीक्षेला नेहमी येणारे प्रश्न या सिरीज मधले मित्रांनो ही 18वी व्हिडिओ आहे. तर या 18व्या व्हिडिओमध्ये आपण अंकगणिती श्रेढी या प्रकरणातल्या TN या सूत्रावर आधारित शाब्दिक गणित जे विचारले जातात त्यावर चर्चा करूयात. मित्रांनो, शाब्दिक गणित TN आणि SN या दोन सूत्रांवर आधारित विचारले जातात. ओके, तर या दोन्हीवरती आज आपण चर्चा करणार आहोत, सॉरी दोघींपैकी TN वरती आज आपण चर्चा करणार आहोत आणि 19व्या व्हिडिओमध्ये आपण SN वर चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ खूप महत्वाचे आहे कारण TN चं सूत्र नेमकं कुठल्या गणितांमध्ये वापरलं पाहिजे आणि SN चं सूत्र कुठं वापरलं पाहिजे हे आपल्याला समजलं पाहिजे, त्यासाठी ही व्हिडिओ आहे. तर जाऊयात पटकन पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट करतो छोटीशी. नवीन असाल मित्रांनो तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. चला जाऊयात पुढे. बघा मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न सगळ्यात अगोदर नीट वाचून घ्यायचा. आता इथं काय विचारलंय की मेरी नावाची एक मुलगी आहे, तिला दरमहा 15,000 रुपयाची नोकरी मिळाली. प्रश्न समजून घ्या, मेरीला दर महिन्याला 15,000 रुपये मिळणारे पगार, म्हणजे पहिला जो महिना आहे तिला त्या पहिल्या महिन्यात तिला त्याला 15,000 रुपयाची नोकरी मिळाली. पुढे काय झालंय की तिला दर महिन्याला 100 रुपये वाढतात, तिचा पगार प्रत्येक महिन्याला 100 रुपये वाढतोय. म्हणजे पहिल्या महिन्यात जर का तिचा पगार 15,000 रुपये असेल, चला पहिल्या महिन्यात तिचा पगार 15,000 आहे, तर दुसऱ्या महिन्यात 100 रुपये वाढले, 15,100. तिसऱ्या महिन्यात वाढले अजून 200, 100 रुपये वाढले, 15,200 झाले. नंतर झालं बाबा तिचा पगार 15,300. अशा प्रकारे तिचा पगार काय होणार आहे, हा वाढत जाणार आहे. तिचा पगार दर महिन्याला वाढत जाणार आहे. तर 20 महिन्यानंतर तिचा पगार किती राहील? 20 महिन्यानंतर, 20 महिन्यानंतर तिचा पगार किती जाईल, म्हणजे T20 काढू. 20व्या महिन्यात पर्टिक्युलरली तिचा पगार किती असणार आहे हे आपण या ठिकाणी काढू. 20 महिन्यानंतर तिचा पगार जो असणार आहे तो आपल्याला या ठिकाणी काढावा लागेल, म्हणजे T20. पण जर असा जर प्रश्न विचारला असता तर 20 महिन्यामध्ये तिच्या अकाउंटवर एकूण किती पगार जमा झाला असेल, 20 महिन्याचा एकूण पगार काढा. मग 20 महिन्याचा एकूण पगार म्हणजे 20 महिन्यातल्या सगळ्या पगारांची बेरीज म्हणजे S10 काढायला लागेल, S20 काढायला लागला असतं. पण मला आता काय करायचं, T20 काढायचं, कारण तिचं काय सांगितलं की बाबा 20 महिन्यानंतर तिचा पगार किती होईल ते फक्त काढायचं, फक्त 20व्या महिन्यातला पगार. मग ए बरोबर माझ्याकडे किती बाबा या ठिकाणी 15,000 आहेत, बरोबर. त्याचबरोबर या ठिकाणी डी बरोबर किती असणार, 15,100 मधून 15,000 गेले 100, कारण दर महिन्याला तिचा जो पगार आहे तो 100 रुपयांनी वाढतोय, म्हणजे डी बरोबर माझ्याकडे 100 आहे. आणि मला काय करायचं T20, कारण 20 महिन्यानंतरचा पगार विचारला म्हणून T20. 25व्या महिन्यात 25 महिन्यानंतरचा किंवा 25व्या महिन्याचा पगार विचारला असता तरी मी T25 वापरला असता. आता T20 काढायचा आहे, मग त्यासाठी मी TN चं सूत्र लिहितो, ए अधिक एन वजा 1 गुणिले डी. TN च्या जागेवर मी लिहिणार T20, कारण 20 महिन्यानंतरचा पगार काढायचा आहे. ए ची किंमत 15,000 आहे, इथं लिहून टाका, अधिक एन वजा 1, एन ची किंमत 20 आहे, वजा 1 गुणिले डी ची जी किंमत आहे आपल्याकडे ती सध्या 100 आहे. 15,000ला म्हणायचं बाबा तू आपल्या जागेवर थांब, 20तून 1 गेला 19 आणि गुणिले बाबा आपले हे 100. 15,000 आपल्या जागेवर जसेच्या तसे आणि अधिक 19 दहा 1900 झाले, बरोबर. 15,000 आणि 1900, 15 आणि 1 झाला 16, 16,900. म्हणजे तिचा 20 महिन्यानंतरचा पगार किती असणार आहे? 16,900 असणार आहे. तर अशा प्रकारे एक शाब्दिक गणित आपल्याला विचारलं जातं आणि हे शाब्दिक गणित मित्रांनो आपल्याला आलं पाहिजे. नीट जरा सगळ्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. ओके, आता समजा एखादा प्रश्न असाही येऊ शकतो, बाबा सचिन नावाचा किंवा अनिल नावाचा एक मुलगा आहे, अनिल नावाचा एक मुलगा आहे, तो बँकेमध्ये पैसे जमा करतो. अनिल पहिल्या महिन्यामध्ये, पहिल्या आठवड्यामध्ये, समजा पहिल्या आठवड्यात अनिलने 200 रुपये जमा केले, दुसऱ्या आठवड्यात अनिलने 250 रुपये जमा केले, तिसऱ्या आठवड्यात अनिलने 300 रुपये जमा केले, चौथ्या आठवड्यात अनिलने 350 रुपये जमा केले. अशा प्रकारे अनिल काय करतोय, प्रत्येक आठवड्याला पैसे भरतो बँकेमध्ये आणि प्रत्येक आठवड्याला तो काय करतोय की पैसे 50-50 रुपये वाढतात त्याचे बघा. तर अनिल 50व्या आठवड्यात अनिलने जमा केलेली रक्कम काढा. म्हणजे 50व्या आठवड्यात अनिलने जमा केलेली रक्कम म्हणजे 50 नंबरचा जो आठवडा आहे त्याच्यात जमा केलेली नंबर म्हणजे T50, त्याच्यात जमा केलेली रक्कम जी आहे ती म्हणजे T50 मला काढायचं आहे. किंवा 10व्या आठवड्यात जमा केलेली रक्कम म्हणजे T10 काढायचं आहे. 20व्या आठवड्यात जमा केलेली रक्कम म्हणजे T20 काढायचं आहे. ओके, लक्षात घ्या. पण जर असा प्रश्न विचारला की अनिलची 10 आठवड्यात जमा झालेली एकूण रक्कम, अनिलची 10 आठवड्यात जमा झालेली एकूण रक्कम असतो तर SF, आणि जर 10व्या आठवड्यात त्याने जमा केलेली रक्कम 10व्या आठवड्यात किती जमा केली ती म्हणजे T10, आणि 10व्या आठवड्यातील एकूण रक्कम म्हणजे S10. मग S10 आणि T10 कुठं वापरायचं हे समजलं पाहिजे. बघा आता पुढचा प्रश्न आपण या ठिकाणी बघू. हा थोडासा वेगळा आहे की 3 अंकी नैसर्गिक संख्या समूहात 5 ने भाग जाणाऱ्या किती संख्या असतील, हा प्रश्न खूप वेळा येतो. 3 अंकी संख्या कुठल्या बाबा? 3 अंकी संख्या बघा 100 पासून सुरू होतात, 100, 101, 102, 103, 104, 105, dot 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 dot, त्याच्यानंतर 995, 996, 997, 998 आणि 999. तर अशा प्रकारे 100 पासून सुरू होतात 3 अंकी संख्या, 999 ला संपतात. याच्यातून मला काय करायचंय की याच्यात 5 ने भाग जाणाऱ्या संख्यांचाच विचार करायचा आहे. म्हणजे मला 101, 102 नको, 100 ला 5 ने भाग जातो 100 पाहिजे, 105 ला 5 ने भाग जातो 105 पाहिजे, त्याच्यानंतर 110, 115 अशा बऱ्याचशा संख्या आहेत आणि शेवटची संख्या 995 असणार आहे 5 ने भाग जाणारी. म्हणजे माझ्याकडे 996, 97, 98 मला नकोय, 1000 पण नको कारण ती 4 अंकी संख्या आहे. म्हणजे मला 100 पाहिजेत, 100 नंतर 105 ला 5 ने भाग जातो, नंतर 110 ला जातो, नंतर 115 ला जातो, नंतर 120 ला जातो आणि शेवटची जी संख्या आहे ती माझ्याकडे असणार आहे 995 ला 5 ने भाग जातो. आता ह्या एकूण संख्या किती असणार आहे?
हा एकूण संख्या किती असतील बाबा? आपल्याला काय विचारले की 5 ने भाग जाणाऱ्या एकूण संख्या किती. कधी कधी 4 ने भाग जाणाऱ्या संख्या किती, 4 ने भाग जाणाऱ्या म्हटलं असतं तर 100, 104, 108, 112, 116 आणि शेवटची 996 असं घेतलं असतं. पण आता 5 ने भाग जाणार. आता ह्या किती संख्या एकूण बघा. आता इथं जर तुम्ही बघितलं तर ए बरोबर किती बाबा 100 आहे आणि डी बरोबर किती बाबा 5 5 वाढतात, डी बरोबर किती 5 आहे, बरोबर. आता 100 T1 आहे, T2 किती 105 आहे, T3 110 आहे, T4 115 आहे, T5 120 आहे आणि 995 किती आहे बाबा हा याला म्हणा TN. आणि त्या TN मधल्या N ची जी किंमत असेल तेवढ्या संख्या असते. TN मधल्या N ची जी किंमत आहे तेवढ्या संख्या असणार, बरोबर, लक्षात घ्या. म्हणजे तेवढ्या संख्या 5 ने भाग जाणाऱ्या असू शकतात. मग TN ची किंमत काढणे आपल्याला दिलेली आहे 995 ही TN ची किंमत आहे आणि त्याच्यातल्या N ची किंमत या ठिकाणी मला काढायची आहे. जसं की 120 चा जर विचार केला तर तो T किती आहे 1 2 3 4 5, 120 म्हणजे T5 बरोबर 120 आहे, बरोबर. T5 बरोबर 120 म्हणजे 120 पर्यंत 5 संख्या आहेत. T5 बरोबर 120 म्हणजे 120 पर्यंत 5 संख्या आहेत बघा, 1 2 3 4 5. आणि TN म्हणजे 995 चे T किती बाबा, <clears throat> समजा T20 आला 995 तर आपण म्हणू बाबा 20 संख्या झाल्या. T जर का 180 आलं तर म्हणायचं 180 संख्या झाल्या. मग त्या N ची किंमत आपल्याला काढावी लागणार आहे. तर N ची किंमत काढण्यासाठी TN चं सूत्र A अधिक N वजा 1 गुणिले D, सूत्राला चौकट करा. TN ची किंमत दिली 995, इथं लिहून टाका 995 बरोबर A च्या जागेवर 100 लिहून टाका. A ची किंमत आपल्याला माहिती आहे 100, N ची किंमत मला माहिती नाही, N आपल्या जागेवर वजा 1 गुणिले D ची किंमत किती बाबा 5 आहे. 995 आपल्या जागेवरती, त्याला काय धक्का देऊ नका, बरोबर 100 आपल्या जागेवर अधिक 5 गुणिले N वजा 1 करा, 5 गुणिले N 5 N वजा 5 1 5, 995 आपल्या जागेवरती, 100 मधून 5 गेले किती राहिले 95 अधिक 5 N, बरोबर. आता एक काम करू, हे 95 अधिक इकडे आले वजा, 995 वजा 95 बरोबर काय बाबा 5 N, बरोबर 5 N जसे तसे. 995 मधून 95 गेले 900 राहिले, बरोबर 5 N, 5 गुणिले इकडे आले भागिले 900 भागिले 5 बरोबर N आलं, बरोबर. आता 900 ला 5ने भाग लावा, 5ने भाग लावायचा 900 ला, 5 एके 5, 9तून 5 गेले 4, वरून आले 0, 5 8 40, 40तून 40 गेले 0. आता ह्या शून्याला इथं वर लिहा 180, एन बरोबर किती 180, म्हणजे 5 ने भाग जाणाऱ्या संख्या किती असतील 180 असतील. या प्रकारचा प्रश्न हमखास मित्रांनो येतो, किंवा असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो, 3 अंकीच्या संख्या समूहाच्या ऐवजी 2 अंकी संख्या समूहात 5 ने भाग जाणाऱ्या किती संख्या असतील असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर जसा प्रश्न विचारला जाईल तसं आपल्याला उत्तर लिहिता आलं पाहिजे. ठीक आहे, तर या पद्धतीने मित्रांनो आपण हा जो प्रश्न आहे तो सोडू शकतो.
तर आजच्या या चर्चेमध्ये इथेच थांबूयात, पण थांबण्याच्या अगोदर एक इम्पॉर्टंट गोष्ट, ज्या विद्यार्थ्यांना गणित भाग 1 आणि 2 अवघड जातोय त्यांनी अजिबात काळजी करायची नाही. तुमच्यासाठी आपण एक स्पेशल कोर्स बनवलाय आपल्या ॲपवरती. ॲपचं नाव काय आहे? जे आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे Creative Math Marathi, तेच आपल्या ॲपचं नाव आहे. या ॲपवर आपण गणित भाग 1 आणि 2च्या प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओज बनवल्यात. आणि या व्हिडिओमध्ये काय आहे तर आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या महत्त्वाच्या प्रश्नांवर चर्चा झाली, सगळी महत्त्वाची सूत्र, सगळ्या महत्त्वाच्या गुणधर्मांवर चर्चा केलेली आहे. त्याचबरोबर इम्पॉर्टंट नोट्स आपल्याला या आपल्या ॲपवरती बघायला मिळतील, इम्पॉर्टंट प्रश्नपत्रिका तुम्हाला या ॲपवर बघायला मिळतील. तर तुम्ही आत्ताच आपल्या ॲपवरती जा, ॲपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे किंवा प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता, Creative Math Marathi. ठीक आहे. आणि हा जो कोर्स आहे तो तुम्ही परचेस करू शकता फक्त 49 रुपयामध्ये. 49 रुपयामध्ये मोबाईलचा रिचार्ज येत नाही, परंतु हा कोर्स तुम्हाला परचेस करता येईल आणि चांगला अभ्यास करता येईल. ठीक आहे मित्रांनो, आजच्या चर्चेत इथेच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद.